राम राम मंडळी, मी संकेत भुजबळ माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आता आम्ही निघालो आहे नवीन साईटच्या इकडे. मी, समीर शेठ, भैया आता आपल्या जुन्या हॉटेलच्या ठिकाणी आहे. इथं आपलं पहिलं हॉटेल होतं, तर आपण चाललोय. मित्रांनो, आम्ही आता निघालोय चौफुल्यावरनं. पेट्रोल टाकला आपण इथं, आता निघालोय इकडं. मित्रांनो, आता दौंड शहरात आहे. बघा, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. बघा. आपण चाललोय. मित्रांनो, आता आपण बघा सिद्धटेक मध्ये पोहोचतोय. प्रथमतः चाललोय इकडं. हा अष्टविनायक गणपती मधील एक गणपती आहे इथं सिद्धटेक मध्ये, सिद्धिविनायक. या आहे भीमा नदी.
कोणत्या तालुक्यात?
हे आता आपण दौंड तालुक्यात आहे आणि पुणे जिल्ह्यातून आता नगर जिल्ह्यात प्रवेश करणार. हे नदी पार केल्यानंतर तुम्ही बघू शकता. पाणी पण किती बघा, भरपूर पाणी आहे. हे बघा मित्रांनो, आपण आता नगर जिल्ह्यातील सिद्धटेक गणपती इथे आलेलो आहे. पण आता आपल्याला जायचंय राशीनला. पहिले मंदिरात जायचंय, आपल्याला जायचंय राशीनला.
राशीन.
राशीनला जायचंय आपल्याला.
राशीन.
राशीन का?
हा.
काय मला सांगा नीट.
राशीनला जायचंय, राशीनला.
राशीनला.
राशीनला नाही.
बर, ठीक आहे, राशीनला जायचंय. तर आता आपण चाललोय. हे बघा मित्रांनो, इथं बघा पार्किंगला रस्त्यावरच केले लोकांनी. भरपूर दिसते गर्दी गणपतीला, कारण आता दिवाळीच्या सुट्ट्या संपत आलेल्या आहेत. आज सुट्ट्या शेवटचा दिवस दिसतोय, पण तरी पण गर्दी आहे भरपूर. हे बघा.
हा? चप्पल लेते, चप्पल. हा, इथं इले मिळते लेदरच्या वस्तू. मित्रांनो, मध्ये ना लेदरच्या वस्तू भरपूर मिळतात. वॉलेट, बेल्ट आणि कोल्हापुरी चप्पल वगैरे जास्त भेटतात. मंदिराच्या इथेच मिळतात. चला आता आपण जाऊया, आपल्याला साईड वर पोहोचायचं. इथून श्रीगोंद्याला पण जाता येत आहे. तुम्ही बघू शकता, श्रीगोंदा इथून 27 किलोमीटर आणि राशीन पण इथून 23 किलोमीटर. करमाळा इथून पण 55 किलोमीटर आहे आणि भिगवण 51 किलोमीटर. मित्रांनो, आता आपण राशीनमध्ये पोहोचतोय. नाही बघा, आपण राशीनमध्ये पोहोचलो आणि राशीनचं ग्रामदैवत मला दाखवतो आता मी. हे बघा, इथे मोठ्या जत्रा असते दसऱ्याला, खूप मोठ्या प्रमाणात इथे जत्रा असते बघा. जगदंबा मातेचं मंदिर आहे हे. चला, आपल्याला जायचं साईड वरती पहिले. मित्रांनो, आपण गाडी पार्क केलेली आहे. इकडे बघा, समोर मंदिर आहे बघा देवीचं, जगदंबा मातेचं.
मित्रांनो, बघा, आता साईडवरती आलोय. कोर कटिंगचं काम चालू आहे. आपलं काम आपण आता सर येतात म्हणून वाट बघत बसलोय. ते काम करून आपण आपलं काम करून निघूया इथून.
मित्रांनो, आता आम्ही ना राशीनमधल्या एका हॉटेलमध्ये जेवायला आलोय. येथील एक प्रसिद्ध शिपी आमटी म्हणून आहे, ते खातोय आम्ही. त्या सरांनी घेऊन आले आम्हाला जेवणासाठी. बघा, ह्यात तरी आहे, सॉरी, इथे तरी आहे, इथे रस्सा आहे.
चला आपण ट्राय करूया पहिले. मित्रांनो, आमचं जेवण झालेलं आहे. जेवण असं खूप छानसं होतं. आपण आता चाललोय परत साईडवरती. तुम्हाला दाखवतो लोकेशन कुठे आहे. हा इकडून येणारा सिद्धटेक वरून राशीनला जाताना डाव्या साईडला तुम्ही बघू शकता, समोर बोर्ड आहे. हा बोर्डच्या पहिलेच 100 मीटर वरती अपोजिटला बघा हे हार्डवेअरचं शॉप आहे. चला आता आपण जाऊया. मित्रांनो, आता आम्ही राशीन मधून बाहेर चाललोय, म्हणजे माघारी घरी चाललोय. तुम्हाला नेक्स्ट टाइम आपण ज्यावेळेस इकडे येईन त्यामुळे तुम्हाला पूर्ण साईड दाखवून देईल की आपली साईड कुठे आहे, काय आहे, काम कसं चालू झाले, कसं काय. तुम्हाला कधी इकडे आला तर तुम्ही इथे शिपी आमटी म्हणून आहे इथे नाव, ते पूर्णपणे व्हेज आहे, पण तुम्हाला नॉनव्हेजची चव भाजीची कशी असते, भाजीची बोलतोय मी, फक्त भाजी चव कशी असते ते जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही शक्य इथं आला तर येथील शिपी आमटी म्हणून आहे जी प्रसिद्ध आहे, ती तुम्ही टेस्ट करू शकता. चला मित्रांनो, आता आपण जाऊया लवकर घरी, कारण आपल्याला 5 वाजलेत, अंधार पडायच्या आधी घरी गेलं पाहिजे. आपण हळू जाऊया, लय गडबड पण नको या, पण ह्या रस्त्याला गर्दी नाही, एक बरं आहे. मित्रांनो, आपण बघा आता भीमा नदीवर पोहोचलेलो आहे. ही बघा भीमा नदी, सुंदरसं असं दृश्य आहे. मी गाडी चालवतोय बघा आता. आपण नेक्स्ट टाइम आला की सिद्धिविनायक मंदिरात जाऊया. आता आपल्याला खूप उशीर झालेला आहे आणि गर्दी भरपूर आहे, आज रविवार पण आहे. चला आता आपण घरी जाऊया. मित्रांनो, घरी पोहोचलेले आहे. हे बघा, मम्मीने चहा बनवून दिलेला आहे. मी आणि भैया चहा घेतोय. चला चहा घेऊया आणि बाकीचे काम करूया. आपल्याला रील पण बनवायची, ब्लॉग पण बनवायचा आहे. चला तुम्ही बघ, चलाच उद्याच्याला.
मित्रांनो, जेवण वगैरे झालेलं आहे. आपला ब्लॉग पण नीट करून झालेला आहे. तर सकाळी लगेच बाहेर थोडं कामानिमित्त बाहेर जायचं पुण्याला. आता ब्लॉग अपलोड करून ठेवतो. चला मित्रांनो, आजचा ब्लॉग इथे संपवतो. माझा ब्लॉग आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. माझ्या चॅनल असेल तर माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.